भोजन सविता अनिल बोरकर, माझं चकना चौकात 75 थाळीचं शिवभोजन आहे आणि सरकारनं आम्ही हात जोडून एकच विनंती करते की आता आम्ही जे गरिबांना जेवण चारून आम्ही कर्जबाजारी जे काही व्हायचं होतं ते आम्ही झालो, पण आता आमची संधी अशी आहे की आज आमच्याही जीवाकडे त्यांनी पाहावं. आम्ही बी आता रस्त्यावरच आल्यासारखं झालो आणि एकतर्फे असं झालं की आज आम्ही आमच्या जीवावर उद्धार झालो की आमच्या जीव जाण्याची पारी येऊन राहिली आहे, पण सरकार आताही होशेत जागीत नाही आहे. असं झालं पाहिजे का की एखाद्या शिवभोजनवाल्यांनी आत्महत्या केली का, हे कर्जबाजारी होऊन गेले बा, काही कास्तकारी कास्तकार करते आत्महत्या, त्यांना तुम्ही कर्जमाफी करता. आम्ही आमच्या मेहनतीचे पैसे मागत आहोत, तर तुम्हाला आताही तुमच्या कानामध्ये अशी कडकडून विनंती नाही जाऊन राहिली का हे हात जोडून शिवभोजनवाले 10 महिन्यापासून पैसे मागत आहे की त्यांची तुम्ही मागणी पुरी करा. अगर आमच्या मेहनतीचे पैसे अगर नाही भेटत असेल तर मी स्वतः म्हणते आज कर्ज केले आहे, आमच्या जीवाला अगर कमी जास्त झालं तर हे सरकार आमची गॅरंटी घेणार आहे का? आज आमचे मुलं बाळं किंवा आम्ही आमच्या हॉस्पिटलला नाही जाऊ शकत आहे, आम्ही आमच्या भरोशावर बाया आहे, त्यांना आम्ही कसे कसे करून सनी आम्ही त्यांना पेमेंट देऊन राहिलो. आज 4-5 महिन्यापासून आम्ही किरायाचे पैसे थांबवून ठेवले, आम्हाला कोण काय काही नाही बोलू शकत, कोणी आम्हाला हे बोलन ते बोलन, आम्ही सगळं सहन करत आहोत. गरिबांना आम्ही जेवण चारतो, अशा आतुरतेने वाट बघत बसते शिवभोजनच्या समोर की आज तुमचं शिवभोजन का बरं बंद आहे बा म्हणून. पण आम्ही चांगलं ते शिवभोजनमध्ये ते गरिबांना आम्ही चारत आहोत, ते आम्ही स्वतः खात आहोत. वाटल्यास तुम्हाला असं वाटत असेल की भोगस काही काम असेल तर तुम्ही या एक एक शिवभोजनची जानकारी करा किंवा तपासणी करा, जाडपडताळ करा आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांना द्या. कोणी हरामाचे पैसे नाही मागत आहे, आम्ही आमच्या स्वतःच्या मेहनतीचे पैसे मागासाठी आम्हाला या दारी त्या दारी दादारी तुम्ही भटकून राहिले का बरं? नको चिडवा. एक एक बाईच्या हातनं जे हाय त्याला घेऊन आली, जेव्हा ते स्वयंपाक करते ना त्या खुशीनं करते की नाही.